शरीर सुदृढ असेल तर मन सुदृढ होते, त्यामुळे मन सुदृढ झाले की बुद्धी आपोआप सुदृढ होते, असे प्रतिपादन मोखाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी खोडाळा येथील गिरिवासी सेवा मंडळ कल्याण संचलित मुरलीधर नानाजी मोहिते गुरुजी महाविद्यालयात क्रीडा विभागामार्फत आयोजित क्रीडा महोत्सवाप्रसंगी केले आहे. शासन देखील खेळाडूंना प्रत्येक क्षेत्रामध्ये आरक्षण देत असल्यामुळे क्रीडा क्षेत्रात कौशल्य दाखवून आरक्षणाचा फायदा घेऊन पोलीस दलात भरतीसाठी प्रयत्न करावेत, अधिकारी होऊन आपलं करिअर करावं असं आवाहन केलं आहे. खेळामुळे सांघिक भावना जोपासली जाते व खेळाडू वृत्ती निर्माण होते. आपला देश विविध जाती धर्मांनी बनला असून खेळामुळेच एकात्मतेची भावना निर्माण होते, त्यामुळे त्यांचा फायदा आयुष्यात प्रत्येकाला होतो, असे प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील यांनी केले. यावेळी प्रदीप गीते यांनी विद्यार्थ्यांना गोळाफेकी संदर्भात महत्त्वाचे तंत्र आणि टिप्स देऊन प्रात्यक्षिक करून दाखवले. याप्रसंगी मोखाडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ, पोलीस हवालदार श्रीरंग शेळके, गिरिवासी सेवा मंडळाचे सचिव प्राध्यापक दीपक कडलक, उपप्राचार्य प्राध्यापक यशवंत शिंदे, प्राचार्य प्रवर्तन काशीद, उपप्राचार्य प्राध्यापक तुकाराम रोकडे, क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक कैलास पाटील, प्राध्यापक नवनाथ शिंगवे आदी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.